याच्या निमित्ताने या ठिकाणी ज्यांनी मला अतिशय आनंदानं तुमच्यापुढे बोलण्यासाठी निमंत्रित केलं ते आदरणीय, ज्यांच्या नावामध्येच माऊली आहे आणि माऊली हा विषय मला खूप प्रिय आहे, असे उपजिल्हा अधिकारी ज्ञानेश्वरजी खिलारी साहेब. खरं तर त्यांच्या केबिनमध्ये जाताना अनेकांना वाट पाहावी लागते, आपल्या घरा आणि दारापर्यंत शाळेपर्यंत ते पोहोचतात. तुमच्यासाठी काहीतरी करण्याची मनामध्ये प्रगल्भ जाणीव असताना ती तळमळ, त्यांची अस्वस्थता तुमच्यामध्ये आल्यानंतर शांत होते. त्या माऊलींसाठी एकदा आपण जोरात टाळ्या वाजवूयात. कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे अतिशय 1999 पासूनचे जुने मित्र आदरणीय माजी पंचायत समिती सदस्य भानुदासजी खराडे साहेब, शाळेचे मुख्याध्यापक मनियार सर, आमचे दुसरे लाडके मित्र उत्साही व्यक्तिमत्व दत्ताजी लामखडे साहेब, खराडे भाऊसाहेब, कोंडेभाऊ खिल्लारे, उत्तमजी खुटार, गोरक्ष शेठ कोरडे, दत्ताराव कोरडे, सखाराम लामखेडे, उपस्थित ग्रामस्थ, शिक्षक वृंद आणि माझे सर्व लाडके विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, खरं तर आज वक्तृत्व स्पर्धा आहे. या निमित्तानं तुम्ही तुमच्या भावना या ठिकाणी मांडल्या, परंतु आपण सगळे ग्रामीण भागातली माणसं, स्वतःला आपण खूप कमी समजतो. मला ज्ञान नाही, ज्ञान असलं तर ती मांडण्याची शैली नाही, माझ्याकडे व्यक्तिमत्व नाही, माझी परिस्थिती गरीब आहे, राबराब राबणाऱ्या आईवडिलांचा मी गरीब मुलगा आहे, माझ्या शाळेमध्ये तशा सुविधा नाही. आणि मग स्पर्धेच्या निमित्तानं आम्ही ज्यावेळी ह्या सगळ्या भावना घेऊन व्यासपीठावर उभं राहतो ना, त्यावेळी आमचे पाय थोडेसे लटपटतात, आम्ही घाबरतो. आमच्याकडे खूप नॉलेज आहे, खूप माहिती आहे, फक्त आता आम्हाला ती प्रेझेंट करायची, ती मांडायची आहे. परंतु मांडत असताना हा सगळा दबाव आमच्यावर असतो. हा दबाव बाहेरचं कोण निर्माण करत नाही, हा दबाव आमचा आम्ही निर्माण करत असतो. दबाव दोन माणसं निर्माण करून घेतात आपल्या स्वतःवर. एक तर स्वतःबद्दलच्या असंख्य गैरसमज किंवा स्वतःतला असणारा प्रचंड अहंकार. आता गैरसमज सांगितले मी पहिले, मी गरीब आहे, माझी परिस्थिती नाही, मला कोण गॉडफादर नाही. दुसरा असतो दबाव तो अहंकाराचा. मी फार मोठा आहे, माझ्याकडे खूप नॉलेज आहे, मी यांच्या पुढे काय बोलायचं, माझं यांना समजेल का, मी बोलताना अभिनय का करायचा, मी शब्दांवर जोर का द्यायचा.
मी वाक्य फेकताना त्या उत्साहामध्ये कशी बोलायची, मी दाखले कसे द्यायचे, लाज वाटते. तो असतो अहंकार. परंतु मित्रांनो, गैरसमज आणि अहंकार हे ज्याच्या व्यक्तिमत्वातनं गळून पडतात ना, ती माणसं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, या संपूर्ण देशामध्ये एक प्रचंड क्रांती वक्तृत्वाच्या माध्यमातून करून गेली. मी जास्त काही न सांगता मी 2 मिनिटं माझ्या संदर्भामध्ये तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला जी आठवण झाली त्या संदर्भामध्ये बोलणार आहे. माझी आई अंगणवाडी शिक्षिका. माझी आई साधारणतः एक अंगणवाडी शिक्षिका होती. वडील हार विणण्याचं काम करायचे. परिस्थिती अतिशय नाजूक. मला एक मोठी बहीण होती आणि मग खिलारी साहेब त्या ठिकाणी महात्मा गांधीजींची जयंती होती आणि महात्मा गांधीजींची जयंती म्हटल्यानंतर सगळे शिक्षक विद्यार्थ्यांना तयार करतात भाषणासाठी. माझ्या बहिणीलाही तयार केलं. महात्मा गांधीजींची जयंती, गावातलं लोक आलेली, शिक्षक बाजूला बसलेले, तुमच्यासारखे सगळे आम्ही बसलेलो. मी तर तिसरीला होतो, माझी बहीण पाचवीला होती. मी मराठी शाळेमध्ये तुमच्यासारखा शिकलेलो. इनशर्ट करायचो, पॅन्टला मागून ठिगळ असायचं, शर्ट कुठेतरी फाटलेलं असायचं, परंतु ते स्वच्छ असायचं. पायामधली चप्पल माहित नव्हती. वडिलांना 300 रुपये पगार होता, आईला अंगणवाडी शिक्षिका, त्यावेळी किती मानधन मिळायचं. शेती सगळी जिरायत होती. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्या बहिणीनं महात्मा गांधीजींवर खूप चांगलं भाषण तयार केलं. आणि भाषणाचा ज्यावेळी तिचा क्रम आला, ती भाषणाला ज्यावेळी उभी राहिली त्यावेळी समोरचे सगळे विद्यार्थी पाहून, शिक्षक पाहून, ग्रामस्थ पाहून थोडीशी ती घाबरली. तिचं भाषण ती विसरली. ती इतकी घाबरली की ती बोलण्या अगोदर रडायला लागली. पाय तिचे थोडेसे लटपटायला लागले. आणि ह्या प्रसंगी विद्यार्थ्यांना थोडंसं समजून घ्यायला पाहिजे होतं. विद्यार्थी हसायला लागले. मला विद्यार्थ्यांचं वाईट वाटलं नाही. माझी बहीण रडते, विद्यार्थी हसतायत, मला खूप वाईट वाटलं. हळूहळू शिक्षकांना समजावून घ्यायला पाहिजे होतं. शिक्षकांनी हसायला सुरुवात केली. त्याचा प्रचंड राग आला. ग्रामस्थांनी हसायला सुरुवात केली. ती समोर रडत होती. ग्रामीण भागामध्ये इतका काही जागृती नसते कसं प्रोत्साहन दिलं जावं. आणि तो जुना काळ माझ्या लहानपणीचा. आणि ती रडता रडता अक्षरशः मी सांगू शकत नाही अशा त्या ठिकाणी क्रिया झाल्या. मानसिक धक्का तिने घेतला. घरी आली, जेवायला तयार नाही आणि पुन्हा शाळेत जायला तयार नाही. आई शेतावरून आली होती. अंगणवाडी दुपारपर्यंत सुटायची, उरलेल्या वेळा शेतात जायची. आई माझी खूप कष्ट करायची, राब राब राबायची. स्वतःच्या सुखाशी सगळी प्रतारणा करून माझ्या मुलानं मोठं झालं पाहिजे म्हणून माझ्या आईने केलेले सगळे कष्ट. आणि आईला ज्यावेळी कळालं की सगळे शिक्षक हसले, मुलीने धक्का घेतलाय, मुलगी शाळेत जायचं नाही म्हणते, आणि म्हणून आई वर्गामध्ये दुसऱ्या दिवशी गेली, वर्ग शिक्षिकेबरोबर बोलली, सगळे शिक्षक जमा झाले, आई त्यांच्याबरोबर बोलत होती, त्यांना असं वाटलं आई भांडते. आणि ते शिक्षक म्हणाले, तू अंगणवाडी शिक्षिका आहेस, तुझी लायकी नाही आम्हाला सांगायची, तू अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना शिकव, आम्हाला शहाणपणा शिकू नको, इथून चालती हो. फाटक्या साडीतली माझी आई, परंतु बाणेदार उत्तर दिले त्या शिक्षकांना. आज तुम्ही मला जायला सांगताय, माझ्या मुलीच्या भाषणाला तुम्ही हसलात, परंतु पुढच्या 26 जानेवारीला माझा मुलगा असा बोलेल की सगळे तुम्ही उभे राहून टाळ्या वाजवल्याशिवाय राहणार नाही. हा सगळा प्रकार आईनं मला आल्यानंतर सांगितला. तिसरीला होतो, काय करायचं? मग आमच्या गावामध्ये एक रिटायर्ड मुख्याध्यापक होते, हरिजन समाजाचे होते, परंतु खूप प्रामाणिक, रिटायर्ड झाल्यानंतर देखील लोकसेवेचं काम करणारे. आणि त्यांचा एक मुलगा होता शरद लोखंडे, त्याच्याकडनं माझ्या आईनं भाषण लिहून घेतलं. जसं जिजाबाई महाराज नसत्या तर शिवाजी महाराज तुमच्या आमच्या वाट्याला आल्या नसत्या, परंतु ते भव्य दिव्य सगळं करायचं. किती भाषण घ्यावं? फुल स्केपचे 24 पानं पाठपोट. मी कितवीला? तिसरीला. किती पानं भाषण? आणि मग माझी तालीम सुरू झाली. परंतु तुम्हाला सांगतो, आईने ज्यावेळी मला घट्ट मिठी मारली आणि आई ज्यावेळी रडली ना, त्यावेळेस मी ठरवलं होतं की सगळं भाषण मी 3 दिवसात पाठ करेल. आणि 3 दिवसात 24 पानं पाठ केली. आणि त्याच्यानंतर 15 दिवस राहिले भाषणासाठी. आणि मग आत्ताचे जे आदर्श गाव आहे ना गावडेवाडी, त्याच्यामध्ये ग्रामसेवक आहेत अशोक गावडे, एक दत्ता भागवत म्हणून पेंटर आहे ते दत्ता भागवत, एक ढोल वाजवायचे विलास खांडगे, आणि ते शरद लोखंडे. आणि आमच्या गावात एक वायरमन होते सांगोर मामा. मग ती 5 माणसं माझी तालीम घ्यायची. 15 दिवस. थोडं चुकलं तर काठीचा फटका. मग हातवारे कसे करायचे, चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स कसे आले पाहिजे, आवाज कुठे खाली गेला पाहिजे, आवाज कुठे वर गेला पाहिजे, कुठल्या स्वरामध्ये बोललं पाहिजे, पेटीवाल्याला बोलवलं गेलं, आवाज कुठे फाटतोय, सगळं काही. आणि माझी तयारी चालू असताना माझी आई स्वयंपाक करायची, सगळ्यांना जेवू घालायची. 15 दिवस हा कार्यक्रम चालला. आणि ज्यावेळी 26 जानेवारी होईल ना, माझी फाटलेली कपडे होती ना, या सगळ्यांनी वर्गणी काढून मला चांगले कपडे शिवले आणि सगळ्यांचा पुढे ध्वज घेऊन मी फिरत होतो. तुम्हाला सांगतो, आजही मला ती वाक्य आठवतात. सभ्य सफेद गेंड्याची कातडी पांघरलेले भारतीय मातेचे लचके तोडतायत अशी ती सगळी वाक्य होती. आणि ते भाषण मित्रांनो, अतिशय शरीरानं नाजूक असलेला मी 45 मिनिटं सलग भाषण करत होतो, एकही शब्द अडखळला नाही. मी ज्यावेळी माझं भाषण झालं ना, त्यावेळी कोपऱ्यात माझी आई रडत होती आणि अख्खं गाव उभं राहून टाळ्या वाजवत होतं. मला आजही तो दिवस आठवतो. घरामध्ये आमच्या चूल असायची, डालड्याचा डबा होता, काळ्या झाकणाचा पिवळा नारळाचं चित्र असलेला रिकामा डबा, तो माझ्या खाऊच्या पैशांचा असायचा. लोकांनी इतकी बक्षिसं दिली की मला 15 मिनिटं स्टेजवरनं खाली जायला लागले. प्रत्येक जण उठायचे, बाबा उठायचा, आजी उठायची, मावशी उठायची, 5 रुपये, 2 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 50 रुपये. पहिलं बक्षीस मला दिलं वैकुंठवासी परमपूज्य पुंडलिकांना खांडगे यांनी 10 रुपयाचं. वल्लभशेठ बेनके साहेबांना ज्यांनी हाताला धरून आमदारकीचं तिकीट आणलं त्यांनी. माझ्या डालड्याचा डबा सगळा पैशांना भरला घरी आल्यानंतर. आणि मग सगळे शिक्षक आमच्या घरी आले. शिक्षक घरी आले ना, त्यावेळी माझ्या आईला खूप बरं वाटलं. आई धावत पुढे आली, बाळा बघ सगळे शिक्षक आले. मला तो दिवस आठवत होता, आईच्या अपमानाचा दिवस आठवत होता. मी शिक्षकांवर नाराज होतो, मी शिक्षकांपुढे जायला तयार नाही. आईनं मला दम दिला. आई म्हणाली, बघ तुझे गुरुजन आहेत, तुझे गुरुवर्य आहेत, पाया पड सगळ्यांच्या, त्यांच्यामुळे तुला यश मिळालं. मी म्हटलो, नाही आई, तुझा अपमान केला. अरे मूर्खा, तुझ्या आईचा अपमान केला नसता तर तू 45 मिनिटं बोलला असता का? पाया पड त्यांच्या. आईनं मग त्यांच्या पाया पडलो. आता चहा ठेवायचा घरामध्ये, गुळाचा चहा असायचा, दूध नव्हतं. मला आठवतं त्या शिक्षकांना जो चहा दिला ना, तो मला मिळालेल्या बक्षिसाच्या दुधातून दिलेला माझ्या आईनं चुलीवर केलेला चहा, तो मला आजही आठवतो. म्हणून मी स्पर्धेला जाताना कोण मला चहा प्यायचा का, मला ते दिवस लगेच आठवतात. आणि असं ते सगळा माझा प्रवास. आणि त्याच्यानंतर मी मागे वळून कधीच पाहिले नाही मित्रांनो.